नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
जाऊन सहा वर्ष झाली. त्याच्यानंतर मी फड बंद केले. माझी मुलं लहान लहान होती. मग आता मुलं म्हणले माझ्या वडिलांचं आम्हाला नाव चालू ठेवायचं, त्याच्यामुळे मी परत चालू केलं. आज पन्नास लोकांचा संच आहे, चार गाड्या आहे, तर सगळी जबाबदारी आमच्यावर आहे.
नाही, पण अ, जेव्हा तुमचे पती होते त्यावेळेला म, कशा पद्धतीने तुमचा हा फड चाललेला?
त्यावेळेस हां त्यावेळेस लोक पब्लिक हे वेगळं होतं, आताचं पब्लिक वेगळं आहे. आज म्हणजे जे काय चाललं आहे नवीन मोबाईलमुळं ह्याच्यामुळं.
वडिलांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण जबाबदारी आईवर पडली. म्हणजे कुटुंब चालवणे आणि एखाद्या फडामधल्या संपूर्ण कलाकारांना सांभाळणं ते वडिलांच्या नंतर आईला शक्य नव्हतं, त्यामुळे तो फड बंद करण्यात आला. परंतु तुम्ही तुम्हाला जेव्हा कळायला लागलं की बाबा आपल्या वडिलांचा वारसा पण पुढे चालवावा, तर तुम्ही कशा पद्धतीने आईला सुचवलं?
म्हणजे असं झालं ते आमच्या वडील सहा वर्ष झालं म्हणजे आम्ही तमाशा खोलला नव्हता. म्हणजे माझी इच्छा होती पप्पाचं नाव चालवावं नाही का, म्हणून ते मम्मीला म्हणलं आम्ही.
सदाशिव बुवासाहेब पिंपरीकर सह रुपाताई पिंपरीकर यांचे चिरंजीव आकाश कुमार पिंपरीकर सोबत शंभू कुमार पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा काही वेळानंतर कार्यक्रम.
पायामध्ये जोडवी घालते ती कोणाच्या नावची?
अगं नवऱ्याच्या.
दोन नवरे झाले का नाही?
दोन झाले.
गळ्यामध्ये मंगळसूत्र घालते ते कोणाच्या नावचे?
अगं नवऱ्याच्या.
आता तू म्हणशील चौथा नवरा कुठला?
चौथा नवरा कुठला?
तुला माहिती नाही होय?
काय ग?
शनिवार रविवार खरा करणार चौथा नवरा.
ए, ए मावशी.
हा,
अगं मथुरीच्या बाजारला जायचंय.
आज मुतायला जायचंय.
मुतायला का काय? अगं मथुरीच्या बाजारला
हा, मथुरीच्या बाजारला.
सगळ्या मुली नाक्यावरती उभ्या आहेत.
नाक्यावरती आहेत का?
नाक्यावर.
मग तोंडा उडून घे.
अगं नाक्यावर.
नाक्यावर सगळ्यांची तयारी झाली का?
हा, सगळ्यात तयार झाली या.
सगळ्यांची झाली ना?
सगळ्यात झाली, चल.
चलो. सब समजते, सब समजते. मला कळालं, बाजारची तयारी झाली. पहिला माल कोणाचा? तुझा माल. माल काय घेतला?
ए मावशी, तू मला विचारलं का ग?
हा, नाही तुला नाही, या बसलेल्या माझ्या मित्रांना.
मग अगं मला वाटलं मलाच विचारलं.
अगं तुला ते विचारलं.
ए मावशी, काय म्हणते?
हा, अगं तुझा माल.
ए मावशी, माल घेते सात, माझं मन आहे पाच.
हा, का पा मी ना मी ना
तू ना तू ना हा पांढरा शर्टवाला दिसतोय का?
हा समोरचा वय टी शर्ट वाला.
हा,
हा हा हा,
त्याच्या खाली जाऊन वाच.
वा, काय गडी चांगलाच निवडलाय. लागा लागा, काय ऊसात घाल, काय ढेकळात घाल, काय नम्माना काय काय सांगायचं पुरीनं.
अगं काय झालं?
आई वडिलांनी ह्याच्यावर लग्न लावून माझं वाटलं केलं. मी तेव्हा लग्नाच्या पायात नव्हती, मी कॉलेज शिकत होती.
अय्या, तू कॉलेज शिकत होती?
आणि मग आणि मी सतत जाऊन असं ठेवलं होतं मला शिकवाय.
अगं कशाला? हा शिकू
बया तासा तासाला एक एक यायचा.
कशाला ग?
अरे शिकवाय,
शिक्षण द्यायला म्हण ना.
शिक्षण द्यायला. काय सांगायचं मुलींना, आई वडिलांनी माझं ह्याचं लग्न लावून माझं वाटलं केलं.
काय ग?
सांग का परवाच्या रात्रीचं? होय, सांग का ते विचार. अयो लाज बी वाटत नाही, सांग म्हणते. बघा बघा मुलींना बघा, मी सांगणार. आम्ही जर दोघं हातोरणात झोपलं ना, सांग का सांग का ते विचारा तुम्ही.
झोपलो ना
बया लाज बी वाट.
वर येतंय का नाही तुला काय?
बरं जायचं कसं कसं?
कसं जायचं? जमाने मिळून जायचं.
चला.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की आजच्या प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी कला सादर केली जाते. तसंच महाराष्ट्रामध्ये एक कला आहे ती म्हणजे लोकनाट्य तमाशा. आज ही परंपरा चालत आलेली आहे. प्रत्येक गावामध्ये दरवर्षी यात्रा असतात. ही यात्रा चैत्र महिना सुरू झाला की ती सुरू होतात. एकही गाव असं नाही की तिथे यात्रा होत नाही असं नाही. मग ते कोणते म्हणजे त्यांचं ग्रामदैवत जे असेल त्या ग्रामदेवतांची यात्रा असते, त्यावेळेला आवर्जून लोकनाट्य तमाशा हा तिकडे आयोजित केला जातो. अशाच पद्धतीने लोकनाट्य तमाशा तासगाव तालुक्यातील लिमगाव आहे, त्या ठिकाणी गणेश सय्यद बाबा यांचा पिराची यात्रा असते आणि या निमित्ताने कैलासवासी बुवासाहेब पिंपरीकर यांचा तमाशा आयोजित केलेला. आणि आत्ता बुवासाहेब पिंपरीकर हे नाही आहेत, परंतु त्यांची सौभाग्यवती त्यांची दोन्ही मुलं हा संपूर्ण फड चालवत आहेत. म्हणजे फड म्हणजे लोकनाट्य तमाशाला फड सुद्धा म्हटलं जातो आणि त्या पद्धतीने करतात. माझ्यासमोर आज या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत त्या बुवासाहेब पिंपरीकरांच्या सौभाग्यवती आहेत आणि माझ्या डाव्या बाजूला आहेत त्यांचे छोटे चिरंजीव शंभूराजे पिंपरीकर आहेत. काय सांगाल ताई की आज हा जो फड तुम्ही आज उभा केलेला, तुमचे पतींचं निधन झाल्यानंतर हा संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर आल्या, तुम्ही काय सांगाल?
माझे माझे पती जाऊन सहा वर्ष झाली. त्याच्यानंतर मी फड बंद केलं. माझी मुलं लहान लहान होती. मग आता मुलं म्हणले माझ्या वडिलांचं आम्हाला नाव चालू ठेवायचं, त्याच्यामुळे मी परत चालू केलं. आज पन्नास लोकांचा संच आहे, चार गाड्या आहेत, ही सगळी जबाबदारी आमच्यावर आहे.
नाही पण जेव्हा तुमचे पती होते त्यावेळेला कशा पद्धतीने तुमचा हा फड चाललेला?
त्यावेळेस हां त्यावेळेस लोक पब्लिक हे वेगळं होतं, आताचं पब्लिक वेगळं आहे. आज म्हणजे अं, जे काय चाललंय नवीन मोबाईलमुळं ह्याच्यामुळं तशाच पद्धतीने लोकनाट्य पण चालवावं लागतं.
नाही पण आता तुम्ही म्हणालात की पतींचं निधन झाल्यानंतर मध्या मधल्या काळात तुम्ही बंद केलं, तुमची मुलं त्यावेळेला लहान होती, मग मुलांनी तुम्हाला सांगितले की आपण परत आपला हा संच सुरू करूया, त्यावेळेला तुमच्या समोर काय वाटलं की कशा पद्धतीने आता, कारण पती गेल्यानंतर ही दोन मुलं लहान, त्यांनी सांगितलं त्यांची इच्छा आहे की बाबा आपल्या वडिलांचा हा परत नाव चालवावं, मग त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं?
बंद केलं, लहान सुरू केलं, वडिलांचं नाव चालवायचं. त्यावेळेस वाटलं असं की जे काय आता लागतं चाललंय त्या पद्धतीनेच कार्यक्रम आपण चालू करू असं मुलांना सांगितलं. त्या पद्धतीने चालू केलं.
आता अ, इथे त्यांचे छोटे चिरंजीव शंभूराजे निंबा पिंपरीकर आहेत. अ, तुमचे वडील वडिलांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण जबाबदारी आईवर पडली, म्हणजे कुटुंब चालवणे आणि एखाद्या फडामधल्या संपूर्ण कलाकारांना सांभाळणं ते वडिलांच्या नंतर आईला शक्य नव्हतं, त्यामुळे तो फड बंद करण्यात आला. परंतु तुम्ही तुम्हाला जेव्हा कळायला लागलं की बाबा आपल्या वडिलांचा वारसा पण पुढे चालवावा, तर तुम्ही कशा पद्धतीने आईला सुचवलं?
म्हणजे असं झालं ते आमच्या वडील सहा वर्ष झालं म्हणजे आम्ही तमाशा खोलला नव्हता. म्हणजे माझी इच्छा होती पप्पाचं नाव चालवावं नाही का, म्हणून ते मम्मीला म्हणलं आम्ही पप्पाचं नाव चालू करायचं.
बरं, आता अ, पप्पाच्या नंतर तुम्ही आता प्रत्येक अ, मुलगा हा शिक्षित झाला पाहिजे, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. तर आता अ, आकाश असेल किंवा तू असेल, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण काहीच नाही झालं. प वडिलांनी आम्हाला ह्याच्यातच नाही का उभा केलं.
पण अ, कलेबरोबरच शिक्षण सुद्धा असायला पाहिजे असं म्हटलं जातं.
लहानपणापासून पाचवी पाचवी झाली.
पाचवी झाली आमची.
आणि बरं, आता शिक्षण घेतल्यानंतर प्रत्येक अ, म्हणजे कुठलंही गाणं असेल किंवा कला असेल ती अवगत म्हणजे तुमच्या आईवडिलांकडून तुम्हाला मिळाले, पण त्याला सुद्धा प्रशिक्षण आताच्या काळात दिलं जातं. त्याच्या विद्यापीठामध्ये सुद्धा ती व्यवस्था केलेली आहे. पण अ, वाटतं का की बुवा चला आपण अजून काहीतरी म्हणजे समजा शिकलो किंवा कलेबरोबरच आपण जर शिक्षण घेतलं तर अजून आपली प्रगती होईल असं वाटतं का?
वाटतं ना.
मग आता तू गाणं म्हटलास तर तुला काय वाटलं की बाबा कला आणि गाणं म्हणजे अ, कधी अ, क- कला सादर करणं आणि गाणं गाणं हे दोन्ही फरक आहे, पण ते दोन्ही तुझ्याकडे आहेत, त्या कशा कशामुळे तुला ते अवगत झाल्या?
वडिला म्हणून, पप्पांमुळे झाले ते, म्हणजे पप्पांनी शिकवलं.
आता शंभू म्हणतोय की हे सगळं आम्हाला शिकवलं. अ, लोकनाट्य तमाशा मंडळ म्हणजे चालवणं म्हणजे एक संच असतो, तिथे बऱ्याचशा मुली म्हणजे आता त्या कलाकारच असतात, म्हणजे त्या आणि अ, इतर सुद्धा पुरुष हे सुद्धा कलाकार असतात, ते कला सादर करण्याचा त्यांचा तो प्रयत्न असतो. मग अशा वेळेला जेव्हा ते अ, मंचवर येतात त्यावेळेला बघण्याचा दृष्टिकोन अ, रसिकांचा कसा असतो?
रसिकांचा बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आता तर आजपर्यंत माझा आज पाचवा कार्यक्रम आहे, तसं काही वाटलं नाही असं नाही. मला असं वाटतं की रसिकांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्या आई बहीण असंच असावं. स्टेज पुरतं कला ठीक आहे, त्याच्यानंतर कला संपल्यानंतर पण पाहण्याचा दृष्टिकोन आपल्या कोणतरी आहे असंच असावं असं वाटतं.
बरं, आता ही जे अ, तमाशा मंडळ तमाशा ह्या चित्रपटात सुद्धा आलेला होता, तो आजही आहे.
सगळं मोबाईलमुळं चित्रपट, लोकनाट्य, तमाशा, गाणी हे काय सगळं आता हे झालेलं आहे मोबाईलमुळं.
बरं, आता मोबाईलमध्ये जेव्हा
फक्त आमचं जिवंत कला आमचीच राहिलेली लोकनाट्य
नाही, पण आता मोबाईलमध्ये जर बघितलं तर लोकांना वाटतं, पण प्रत्यक्षात बघायला मिळत नाही. आता मी तुमची मुलाखत घेतोय, अ, शंभूचे घेतोय, ही मुलाखत घेतल्यानंतर मोबाईलवरती रा- म्हणजे एक यूट्यूब चॅनल आम्ही दाखवतो, परंतु काही असे रसिक आहेत की समोर सुद्धा म्हणजे अरे नाही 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 आपण आता ना कैलासवासी अ, बुवासाहेब पिंपरीकरांचा तमाशा आपण पाहिला पाहिजे.
नाही, मग तीच आमची जिवंत. हा, मग मोबाईल बुवासाहेब,
तर त्यावेळी ते जेव्हा प्रत्यक्ष म्हणजे रसिक येतात, हा मोबाईलचा एक अ, परिणाम आहे की तो बघितल्यानंतर सुद्धा प्रत्यक्षात बघण्याचा सुद्धा आनंद प्रत्येक बऱ्याच रसिकांना असतो.
माझ्या मिस्टरांचं नाव आहे, त्यांनी जवळजवळ सुमित कॅसेट कंपनीकडं अडीचशे कॅसेट केल्यात. गंगूबाईची खानावळ, आंधळा मारतोय डोळा, अं, सौभाग्यवती काय सौभाग्य माझ्या ताईचे, बरेच वगनाट्य केलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांचे नाव आहे, त्याच्यामुळे चाललंय अजून पण. म्हणजे आपली लोक कला, जिवंत कला संपलेली नाही.
मग आता ही जी लोककला ही बाराही महिने नसते, म्हणजे एक अ, तो हंगाम असतो.
बारा महिने हंगामी हंगाम.
तर त्यावेळेला तुमचे जेवढे जे काय एक चाळीस पन्नास जे कलाकार तुमच्याकडे असतात, तर त्यांचा पुढचा त्यांचा तो मधला जो काळ असतो चार महिन्याचा, तो कशा पद्धतीने त्यांना तो सांभाळता?
पावसाचे दिवस खूप कठीण असतात. परत गणपतीपासून थोडंफार थोडंफार चालू होतं, त्याच्यावर त्याचा त्यांचा चालतं.
आणि अ, आता करोना काळ जो मध्ये गेला, त्या करोना काळामध्ये तुम्ही कलाकारांना कसं सांभाळलं?
कोरोना काळ तर खूप डेंजर गेला. आमचं तर माझी पार्टी बंदच होती, पण खूप म्हणजे असं माझी तर लय म्हणजे बेकार परिस्थिती झाली. मुलं लहान, मी कामाला जाऊ शकत नाही, दुसरं काही करू शकत नाही, म्हणजे खूप अडचणीतली परिस्थिती.
और आता हे सगळं परत उभं करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न केला?
कशा पद्धतीने काय मुलांच्या ह्यानी माझे काय असं इकडून तिकडून काहीतरी करून केलं.
बरं, आता हे अ, पतींच्या निधनानंतर किंवा पती असताना एखादा असा एखादा आनंदाचा क्षण किंवा एखादा दुःखाचा क्षण काय तुम्हाला जाण आठवतो का?
दुःखाचा क्षण म्हणजे त्यांचे दुःख म्हणजे आजारपण त्यांचं. तीन वर्ष ते झोपून होते. त्यांच्यानंतर तीन वर्ष तसलं घेऊन मी तमाशा चालू ठेवला. एक हे म्हणजे इतकं दुःख मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. एवढं दुःख.
एखादा आनंदाचा क्षण?
आनंदाचा क्षण आम्हाला ज्यावेळेस अनुदान दिलं पॅकेज सरकारने दोन हजार चौदामध्ये, तो आमचा आनंदाचा क्षण होता. आजपर्यंत आम्ही म्हणजे फक्त महिनाभर हे करणे, दहा महिने बसून खाणे, ह्याच्यावरच आमचं वर्षभर चालतं.
शंभू, आता अ, इथे या ठिकाणी तू लहान होतास, परंतु आता तू या संपूर्ण जबाबदारी म्हणजे तू आणि तुझे अ, बंधू आकाश यांच्यावरती पडलेले, हे आता पुढे म्हणजे वडिलांची, वडिलांनंतर आई, आता ही परंपरा तुम्ही कशा पद्धतीने पुढे चालू ठेवणार आहात?
असेच परंपरा आम्ही चालू ठेवणार आहे आणि आमची मुलं व वडिलाचे नाव बी चालू ठेवणार आणि आमची मुलं बी आता याच्यातच नाही का राहणार लग्न झालं.
वडिलांचे नाव चालू.
पण आता हे जे सगळे कलाकार असतात किंवा महिला आहेत किंवा इतर जे काय तुमचे वाद्य वाजवणारे सुद्धा कलाकार आहेत, त्यांना पुढे हा संच तुम्ही ठेवून पुढे चालू ठेवणार आहात का?
हो हो. हाच संच
हा वारसा आता परं परंपरा
हाच संच आम्ही ठेवणार आहे चालूच.
बरं, आता मी मगाशी तुम्हाला म्हटलं की अ, ग्रामदेवतेचं जी देवीची यात्रा असते ग्रामदेवता, तेव्हा तिथे तुम्हाला सुरुवातीला त्या ग्रामदेवतेला तुम्ही कशा पद्धतीने नमन करता?
हजेरी म्हणतात त्याला. ते देवापुढे नाही का दोन तीन गाणे गण हे म्हणावं लागतं, गण गवळण, ते हजेरी म्हणतात.
कलाकारांच्या मुलांच्या बाबतीत म्हणजे जसं शंभूनी सांगितलं की माझ्या वडिलांचा म्हणजे तुम्ही आहात, आता वडिलांच्या नंतर तो वारसा, आता कलाकार सुद्धा तुमच्याकडे तेवढेच, आता त्यांच्या मुलांच्या सुद्धा शिक्षणाचा सुद्धा कधी कधी तो प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेला तुमच्या माध्यमातून त्यांना कसं सहकार्य करता?
काय त्यांची आडी अडचणी असतील ते थोडे थोडे, त्यांची लईच मोठी अपेक्षा असेल तर थोडी अपेक्षा पूर्ण करणे असं करतो.
आता सरकारकडून या माध्यमातून तुम्हाला काय मानधन वगैरे मिळेल?
सरकारने तर दोन हजार चौदा पासून काही मानधन नाही, काय नाही, काय नाही. ते कोरोना काळातले बी एक लाख रुपये मिळले नाही.
अ, तुम्ही पाहिलं असेल की अ, तमाशा, लोकनाट्य अ, तमाशा जो आहे ही आपल्या महाराष्ट्राची फार मोठी एक ते एक कला आहे आणि ती कला सादर करण्याचं अ, परंपरा ती चालू ठेवलेली आहे. आणि आज आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो असताना सुद्धा अ, बरेच वेळेला असं म्हटलं जायचं की आता तमाशा बंद होणार, तमाशा बंद होणार, परंतु आजच्या युवकांना सुद्धा तमाशा आवडतोय. जिथे जिथे हे तमाशा फड जातात तिथे ज्यावेळेला हे सादर करतात त्यावेळेला युवक सुद्धा त्यांना साथ देतात. आणि अशा पद्धतीने हा जो अ, तमाशा फड जो आहे, जो मंडळ आहे, हा जो कार्यक्रम सादर केला त्याला रसिकाने सुद्धा दाद दिली आणि ही परंपरा पुढे चालू ठेवणार असं शंभूराजे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अ, हा माझ्याबरोबर आहे आणि अ, त्याच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर हा जो काय तमाशाचा फड होता तो काही काळ बंद पडला, कारण आईवरती जबाबदारी पडली आणि आईला ते पेलणं फार शक्य नव्हतं, कारण एक स्त्री हे सगळं करू शकत नाही. त्यावेळेला यांचं वय लहान होतं, जेव्हा यांना कळायला लागलं दोघांनाही, शंभूराजे असेल किंवा आकाश असेल, की आपल्या वडिलांचा आपण वारसा चालू ठेवूया आणि पुन्हा जे वडिलांच्या बरोबर जे काम करणारे जे कलाकार होते त्यांना एकत्र आपण घेऊन पुन्हा तो वारसा आपण चालू करूया. आकाश, काय सांग, जेव्हा तू लहान होतास, वडील वारले आणि पुन्हा अ, एक जबाबदारी आईवर पडली आणि तुला जेव्हा कळायला लागलं त्यावेळेला तू आईला काय सांगितलंस?
नाही, असं मी नाही का, मी मम्मीला बोललो की बाबा पप्पाचं नाव अजून लय आहे आणि ह्या क्षेत्रात तर पप्पाचं नाव अजून बी आहे. आणि मी मम्मीला बोललो आपण नाही का जवळजवळ चार पाच वर्ष झालं, मी सात सात वर्ष झालं असेल माझे वडील वारले. मग सात वर्षात मग मम्मीला म्हणलं मी नाही का, का असेल ते नाव पप्पाचं चालू आपण परत नाही का, म्हणजे पुढील अडचणी आपल्या बी थोडे थोडे टाळतील.
हं.
मग आम्ही पप्पाचं नाव परत चालू केलं.
पण एवढी जबाबदारी कशी काय पेलायला तुम्हाला म्हणजे अ, हे झालं?
कसं आता लहानपणापासून मी पप्पा पप्पा म्हणत होतो, पप्पाचं बघायचो की नाही का, असं टेचचं नाही का, पप्पाचं काम बघायचो ते खाली करायचो मी नाही का, सेम पप्पा काय करतात काय नाही, मग मी तो खाली करायचो टेचच्या खाली.
हं.
मग एकदा मग कळलं की कसं काय असतं.
मग आता तुझे पप्पा अ, ह्याच्यामध्ये कोणती भूमिका सा- सादर करायची?
सगळी सगळे सगळे कॉमेडी, गाणे वाजवायचे, सगळे करायचे सगळे.
अ- आता जी एक तू कला सादर केली, जसं रघुवीर खेडकर हे एक सोंगाड्याची भूमिका करायचे, तसंच अ, अशा प्रकारची तुझ्यामध्ये सुद्धा ती कला आहे, तर तू कुठली क- ती कला या ठिकाणी सादर करणार आहेस?
आता आता
म्हणजे तमा आता जी तू म्हणजे रघुवीर खेडकर यांनी एक एक पर्टिक्युलर स्वतःला एक सोंगाड्या म्हणून घेतलं गेलं. आता तू एक गणगवळणमध्ये एक तुझी एक भूमिका अशी होती की तू असं एक वेगळ्या रूपात दिसत होतास, तर असं तुझ्याकडे अ, त्या भूमिकेतून अजून तुला काय म्हणजे अ, वग वगैरे असं आता आता वग तो आज झाला नाही, परंतु असं काय असेल तर तुझ्या त्या भूमिका त्याच्यामध्ये असणार आहेत का?
हो.
काय ग?
ए मावशी, आता तुला घरात का उशीर झाला?
हा? अरे मला काय घरात थोडी काम आहेत का?
लय काम.
कसली काम?
हो, घेतो की. असं म्हणजे घरगडी असतो, हवालदार असतो नाही का, ह्याच्यातून घेतो मी भूमिका घेतो, सर्व काय घेतो. आता गणगवळणीमध्ये मावशीचं काम करतो नाही का. अजून अनेक अनेक अजून ते आमचं कॅशेट आहे माझ्या वडिलांचं, आंधळा मारतो डोळा, त्या कॅशेट ती भूमिका आत्ता मी करतो. पप्पा पप्पा जे पहिले करायचे तेच आत्ता बी मी करतो ते, म्हणजे सगळं काय करतो मी.
अं, तुम्ही पण एक कलाकार आहात, तुम्हाला तुम्ही या या फडामध्ये आहात, काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः सांगतो, त म्हणजे तज्ञ, म म्हणजे मन, म म्हणजे माणूस आणि श म्हणजे शाळा, त्याला म्हणतात तमाशा. तज्ञ माणसाची शाळा. आणि ही जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, लावण्य फणी किंवा छक्कड असेल किंवा वगनाट्य असेल, ही जी लोककला जी बुडत चालली ती फक्त ऑनलाईन आणि इंटरनेटनं आता जे नवीन पोरावर जे परिणाम झाला आहे तो इंटरनेटमुळे झाला आहे. हे लावणी, छक्कड, वगनाट्य, कॉमेडी, बतावणी, परत तुमचा शिल्पकार असेल, तुमची नांदी असेल, हे सगळं बुडत चाललं आहे. पण हे बुडू नये म्हणून हे कुठेतरी सरकारनं ह्या गोष्टीवरती लक्ष घालावं. ते लावणी असेल किंवा वगनाट्य असेल किंवा नाट्यसंगीत असेल किंवा भारूड असेल, ही प्रत्येक गोष्ट असेल किंवा भजन असेल किंवा कीर्तन असेल, सांप्रदायिक गोष्टीला धरून जे चालणार आहे कीर्तन आणि नर्तकी या नाण्याच्या दोन बाजू आहेत, बरोबर. हे कुठेतरी टिकलं पाहिजे, हे महाराष्ट्रात कुठेतरी टिकलं पाहिजे. आणि ह्याच्यावरती आज बुवासाहेब पिंपरीकर म्हणजे ह्यांच्या प्रथमतः तमाशात प्रथमतः ह्या स्टेजवर मी प्रथम मी ढोलकी वाजवली. ही पोरं लहान होती, आकाश, शंभूराजे, त्यांचा दुसरा मुलगा विकास पिंपरीकर, हे लहान मुलं होती त्यावेळेस. म्हणजे मी पण म्हणजे काय एवढा मोठा नव्हतो, पण मी जर प्रथमतः ढोलकी वाजवली असेल तर बुवासाहेब पिंपरीकर यांच्या स्टेजवर मी प्रथम ढोलकी वाजवली, ह्यांच्यातून मी शिकून गेलो.
सुरुवात.
मी परत रघुवीरच्यात गेलो, मंगलच्यात गेलो, काळूबाळूच्यात गेलो, मोठ्या मोठ्या तमाशाला गेलो, पण प्रथमतः मी ह्यांच्या तमाशात शिकून गेलो. आणि ह्या वर्षी ह्यांना हे ह्या वर्षी म्हटलं की आपण तमाशा करूया. माझ्या मनात ध्यानात नव्हतं, पण नानीचा, रुपा नानीचा मला फोन आला. आता ते माझ्या आई समानाचा, मी काय तिचा शब्द मोडू शकत नाही. ती मला म्हटले की मी तमाशा करते, तुला यावं लागतं. मग ठीक आहे म्हटलं, का मुलं जर करत असतील तर काय आपल्याला त्यांना साथ द्यायला काय अडचण नाही, चालतंय म्हणलं तर आपण करूया, त्यांना साथ देतो. पण त्यांच्या पण जो चाळीस पन्नास लोक आहेत आणि चाळीस पन्नास लोक नसून प्रत्येक घराच्या माणसा माणसाच्या पाठीमागे चार लोकांचा तरी परपंच आहे. आज मी पन्नास लोक ती सांभाळत नाही, ते कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांचा परिवार ती लोक चालवतात. आणि ह्या गोष्टींना त्यांना प्रोत्साहन मिळावं आणि एक दोन वर्षाच्या कालानंतर त्यांना सरकारी मानधन मिळावं, हीच माझी इच्छा आहे कलाच्या कलाकाराच्या नात्यातून.
आता तुम्ही ढोलकी वाजवताय, मला माझा एक थोडासा एक वेगळा प्रश्न आहे की लोकनाट्य तमाशामध्ये गण गवळण आणि लावणी सुद्धा असते.
बोला ना. हां हां
लावणी हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की ढोलकीवर थाप पडली म्हणजे तुम्ही ढोलकी वाजवता तर तुमच्या ढोलकीवर थाप पडली की अगदी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सुद्धा अगदी फुलून जातात.
आणि लोककला किंवा लोकनृत्य असू द्या, ह्यामध्ये फरक आहे. डीजे शो म्हणजे काय, रेकॉर्डिंग लावणं आणि त्याच्यावर डान्स करणं, हा हा प्रयोगच वेगळा आहे. आणि हा ओरिजिनल जे आहे म्हणजे लाईव्ह शो, ढोलकी असेल किंवा तबला असेल किंवा पेटी असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत हा वेगळा वेगळं वेगळं आलं. मग पदा म्हणजे कदाचित आता जर छक्कड लावायची म्हटलं तर डी जेवर छक्कड होऊ शकत नाही. जे पारंपरिक आहे ते छ डी जेवर होऊ शकत नाही ना. जे पारंपरिक आहे ते लिखित नाही, ज्याच्यापाशी लिखित आहे ते लोक मरण पावले. उदाहरणार्थ भाऊपक्कड असेल किंवा पट्टी बापराव असतील, ते लोक मरण पावले. त्यांच्यापाशी लिखणी होती, त्यांना स्वतःने लिखित केलं होतं. छक्कड असेल किंवा कुठल्या बी गोष्टी असतील, नांदे असेल किंवा शिलकार असेल, त्यांच्यातून ते लेखीमधून होतं सगळं. पण आता ते राहिलं नाही. आता काय झालंय, डीजेवर आलंय सगळं. पण डीजेचा परिणाम आमच्यावरती तर नाही, कारण की लोक समजणारे आहेत. जे लोक कला ठेवायचे आहे ते ठेवतात, जे लोकनाट्य ठेवायचं ते लोकनाट्य ठेवतात, जे महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे कार्यक्रम जपणार आहेत ते लोक ठेवतातच. आज आपलं मला सांगा, नवरात्र असतं, गणपती उत्सव असतं, गणपतीमध्ये लोक ठेवतात कार्यक्रम, भारुडाचा ठेवतात, भजनाचा ठेवतात, या सगळ्या गोष्टीचा कार्यक्रम ठेवतात. आज मला सांगा, थोड्या गोष्टीत म्हणजे आपलं बाबा एखाद्या माणसांचं जर समजा पुण्यस्मरण, प्रथम पुण्यस्मरण असेल किंवा काय जरी असेल गोष्टी, तर माणूस कीर्तनाचा कार्यक्रम ठेवतो. आज इंदुरीकराला मरण आहे का? नाही. सत्य माणूस. आणि जसं इंदुरीकर सत्य आहे, जसं सांप्रदायिक सत्य आहे, तसं लोकनाट्य हे कायम सत्यच राहणार.
या ठिकाणी त्याने सांगितले की संप्रदाय हे सत्य आहे, तसंच लोकनाट्य सुद्धा सत्य आहे. किती जरी अद्ययावत म्हणजे आधुनिक पद्धतीने जरी संगीत आलं तरी लोकनाट्य तमाशाला कधीही मरण येणार नाही, ते चिरंकाल चालूच राहणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण प्रबोधनदिशेच्या वतीने त्या या म्हणजे कैलासवासी बुवासाहेब पिंपरीकर यांचे जे दोन्ही चिरंजीव आहेत तर त्याच्या संपूर्ण टीमला आपण या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.